नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्र बाजारभाव यूट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत आहे. आजची तारीख आहे 8 एप्रिल 2024. आजचे महाराष्ट्रातील बाजार समित्यामधले तुरीचे बाजारभाव काय आहेत तर चला बघूया. बाजार समिती आहे शिंदी सेलू, आवक आली आहे 211 क्विंटलची. जास्तीत जास्त तुरला दर आहे 12,000 रुपये प्रति क्विंटल. सर्वसाधारण दर आहे 11,500 रुपये प्रति क्विंटल. पुढील बाजार समिती आहे सिंधी, अवकाली आहे 3800 रुपये प्रति क्विंटल. जास्तीत जास्त दर आहे 11,805 रुपये प्रति क्विंटल. सर्वसाधारण दर आहे 10,500 रुपये प्रति क्विंटल. पुढील बाजार समिती आहे आष्टी वर्धा, अवकाली आहे 116 क्विंटलची. जास्तीत जास्त तुरीला भाव आहे 11,900 रुपये प्रति क्विंटल. सर्वसाधारण दर आहे 11,300 रुपये प्रति क्विंटल. पुढील बाजार समिती आहे वाशिम, अवकाली आहे 1700 क्विंटलची. जास्तीत जास्त तुरला दर आहे 12,500 रुपये प्रति क्विंटल. सर्वसाधारण दर आहे 11,000 रुपये प्रति क्विंटल. पुढील बाजार समिती आहे नागपूर, अवकाली आहे 2231 क्विंटलची. जास्तीत जास्त तुरला दर आहे 12,000 रुपये प्रति क्विंटल. सर्वसाधारण दर आहे 11,375 रुपये प्रति क्विंटल. पुढील बाजार समिती आहे चिखली, अवकाली आहे 320 क्विंटलची. जास्तीत जास्त तुरला दर आहे 12,000 रुपये प्रति क्विंटल. सर्वसाधारण दर आहे 10,500 रुपये प्रति क्विंटल. पुढील बाजार समिती आहे यवतमाळ, अवकाली आहे 317 क्विंटलची. जास्तीत जास्त तुरला दर आहे 11,750. सर्वसाधारण दर आहे 10,725 रुपये प्रति क्विंटल. पुढील बाजार समिती आहे अमरावती, अवकाली आहे 3270 क्विंटलची. जास्तीत जास्त तुरला दर आहे 12,000 रुपये प्रति क्विंटल. सर्वसाधारण दर आहे 11,700 रुपये प्रति क्विंटल. पुढील बाजार समिती आहे मालेगाव वाशिम, अवकाली आहे 190 क्विंटलची. जास्तीत जास्त तुरला दर आहे 11,500 रुपये प्रति क्विंटल. सर्वसाधारण दर आहे 11,300 रुपये प्रति क्विंटल. पुढील बाजार समिती आहे मोर्शी, अवकाली आहे 300 क्विंटलची. जास्तीत जास्त तुरीला दर आहे 12,020 रुपये प्रति क्विंटल. सर्वसाधारण दर आहे 11,760 रुपये प्रति क्विंटल. पुढील बाजार समिती आहे कारंजा, अवकाली आहे 1600 क्विंटलची. जास्तीत जास्त तुरला दर आहे 12,385 रुपये प्रति क्विंटल. सर्वसाधारण दर आहे 11,465 रुपये प्रति क्विंटल. पुढील बाजार समिती आहे. हे होते आजचे तुरीचे बाजारभाव. आज जास्त ठिकाणी 11,000 पासून 12,000पर्यंत तुरीला मार्केटमध्ये बाजारभाव चालू आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा. पुन्हा व्हिडिओ पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.